बातमी संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आहे. स्वतःला शिवसेना समजणारे लोक सरकारमध्ये बसले आहेत, त्यांना कल्याणमधल्या घटनेची वेदना टोचते का, असा सवाल कल्याण प्रकरणावरून संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांना केलाय. कल्याणमध्ये मराठी कुटुंबावर अमराठी लोकांनी निर्घृण हल्ला केला, त्याचे पडसाद मुंबईसह राज्यभरात उमटत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर संजय राऊत बोलत होते.
कालच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर हे मराठी माणसावरचे हल्ले वाढायला लागलेले आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. मराठी माणसाचे खून पडायला लागलेले आहेत. मराठी माणसाला मुंबईतून घालवायचे उद्योग सुरू आहेत. ठाणे, कल्याण, डोंबिवलीतून सुद्धा मराठी माणसाने राहू नये अशा प्रकारचं वातावरण निर्माण केलं. याचं कारण शिवसेना तोडली, शिवसेना कमजोर केली. पण स्वतःला जे शिवसेना म्हणून जे समजतायत, नरेंद्र मोदी आणि अमित शहाने ज्यांच्या हातामध्ये शिवसेना आणि चिन्ह दिलं, ते नामर्द लोक जे आहेत सरकारमध्ये बसलेले शिवसेना म्हणून नामर्द लोक आहेत, त्यांना कालच्या कल्याणमधल्या घटनेची वेदना टोचते आहे का? प्रत्येक मराठी माणसाविषयी बोलणारा प्रत्येक संस्था, संघटना, व्यक्तीवरती हे हल्ले सुरू आहेत आणि या हे फार मोठं राष्ट्रीय कारस्थान. मुंबईचं गुजरातीकरण करायचं, उत्तर भारतीयकरण करायचं आणि मराठी माणसाला इथून कायमचं तडीपार हद्दपार करायचं. कालचा मराठी माणसावरचा हल्ल्यासंदर्भात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी माफी मागायला पाहिजे. आपण महाराष्ट्राच्या मराठी माणसाचे प्रतिनिधी आहात ना, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. उपमुख्यमंत्री आहेत दोन, स्वतःला कसले मराठी समजताय तुम्ही, लाज वाटली पाहिजे तुम्हाला.